रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सर्वांना जय महाराष्ट्र. काल जे आम्ही परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना भेटलो आणि निवेदन दिलं नवीन बसस्टँडचं, कारण शहरामध्ये एक जुनं बसस्टँड आहे आणि 50-60 वर्ष झालं हे बसस्टँड आहे आणि आता शहर हे एक मोठं वस्ती विस्तार झालेला आहे, त्याच्यामुळं लोकसंख्या वाढलेली आहे. शहरामध्ये 10 लाख लोकसंख्या आहे आणि बसस्टँड जुनं आहे आणि खुळखुळीत खूप झालेलं आहे. जुनं असल्यामुळं पडायला झालं, स्वच्छता नाही, त्याच्यामुळं नवीन बसस्टँडची मागच्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेसाहेब आलते आभार प्रदर्शन निमित्ताने जनतेचे आभार मानण्यासाठी, तर त्या निमित्ताने मी एक मागणी केली होती की नवीन बसस्टँड उपलब्ध करून देण्यात यावी आणि याला निधी उपलब्ध करून देण्यात यावा असं सांगितल्यानंतर नंतर काल मी मुंबईला गेल्यानंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबाला भेटलो आणि त्यांनी लगेच सूचना दिल्या, परिवहन मंत्र्याला संपर्क साधला आणि त्याने सांगितलं की बाबा लवकरात लवकर जे मागणी केलेली आहे कल्याणकर साहेबांनी त्याची मागणी लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी मागणीला. आणि त्याच्यानंतर मग मी सरनाईक साहेबाकडे गेलो, त्या सरनाईक साहेबांनी कलेक्टर साहेबालाही सांगितलं, तसंच उपायुक्त, परिवहन मंत्री, परिवहन खात्याचं ते मुख्य अधिकाऱ्याला बी सूचना दिल्या की बाबा जागा उपलब्ध करून देऊन लवकरात लवकर हे आपल्याला नवीन बसस्टँड चांगल्या धर्तीवर चांगल्या सुंदर असं बसस्टँड आपल्याला नांदेड जिल्ह्यामध्ये उभारायचं आहे, या निमित्ताने सांगितलं.